आपण पवार साहेबांची आज भेट घेतली, काय प्रतिक्रिया आपली, काय सांगा?
पवार साहेब हे आमचे सगळ्याचे लाडके नेते आहेत आणि पवार साहेबांनी सदिच्छा लोकसभेनंतर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने लोकसभेत काम केलं अशा माणसाला ते भेटतात, बोलतात. मला त्याच्यापैकी मी एक घटक आहे की कालच्या लोकसभेमध्ये प्रामाणिकपणानं महाविकास आघाडीचं काम केलं आहे, म्हणून साहेबांनी मला
आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये देखील आपण निवडणूक लढू शकता अशी एक चर्चा सध्या ऐकायला मिळते. या संदर्भात काही चर्चा झाली का?
नाही, झाले ना. मी तसा मी 2017ला जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलं आहे. मी मार्केट कमिटीवर काम केलं, पंचायत समितीवर काम केलं आहे, अंबाजोगाईचा पंचायत समितीचा उपसभापती म्हणून काम केलं आहे. त्या दृष्टीनं मी आगामी विधानसभेत आता मी प्रमुख दावेदार, महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं मी प्रमुख दावेदार म्हणून त्या ठिकाणी काम करतो.
राष्ट्रवादीतनं की काँग्रेसमधून निवडणूक लढवायला आवडेल?
काँग्रेसचा जिल्हाध्यक्षच आहे आणि महाविकास आघाडी आहे. साहेब बी मोठ्या मनाचे आहेत, पवारसाहेब बी मोठ्या मनाचे आहेत आणि काँग्रेसनेही माझं परळी विधानसभा ही आमच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब असतील, रमेश चेन्नीथला साहेब असतील, या सर्वांनी काँग्रेससाठी ही जागा परळी जागा ही मागितलेली आहे. साहेब.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.